नमस्कार, मी यशोदीप वृषाली बाबासाहेब शेटे म्हणजेच वायडी बाबा आज तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतोय वायडी बाबा के बोल या पेजवरती. तर आज आपण वायडी टॉकमध्ये एक अतिशय छान असे गेस्ट घेऊन आलोय, ज्यांचं नाव आहे विशालजी कडलक सर. विशालजी कडलक यांना भरपूर जण ओळखतात, पण खास करून आमचे अहिल्यानगरमध्ये यांची एक वेगळीच ओळख झाली आणि ती म्हणजे खास करून संगमनेरमध्ये. आता आपण जाणून घेणार आहोत एक असा विद्यार्थी ज्याचा प्रवास, शैक्षणिक प्रवास ते आज वयाच्या बावीसाव्या वर्षी सर चांगल्या प्रकारे अर्निंग करणारा व्यक्ती म्हणायला तर हरकत नाही, आणि त्यातल्या त्यात एक फेमस व्यक्तिमत्व, त्यांच्यासोबत आज आपण मनमोकळ्या गप्पा मारणार आहे आणि त्याही त्यांच्या अनोखी शैलीमध्ये, त्यांच्या आवडत्या भाषेमध्ये आणि त्यांच्या आवडत्या लँग्वेजमध्ये.
हो, अवश्य.
सो सर, खूप खूप स्वागत आहे तुमचं वायडी टॉकमध्ये.
धन्यवाद सर आम्हाला बोलवल्याबद्दल.
अरे वा, बढिया. सो वेळ न घालवता आपल्या पॉडकास्टला सुरुवात करूयात.
हो, अवश्य.
सर, पहिला प्रश्न, तुम्ही व्हिडिओ स्टार्ट केल्यात, पण आजकाल आहे ना कुणालाही वाटतं की नाही बाबा आम्ही इंस्टाग्राम वरती जावं, आम्ही युट्यूब वरती जावं, व्हिडिओ अपलोड करावे आणि पैसे भेटावेत.
हां. हां.
मी स्वतः गेल्या नऊ वर्षापासून कॉन्टेंट टाकत होतो, आत्ता कुठेतरी मला सक्सेस भेटलं. आणि तुम्हालाही जवळपास तुम्ही म्हणताय दोन हजार वीस पासनं आणि तुम्ही आत्ता सक्सेसफुल झालाय दोन हजार चोवीस मध्ये, म्हणजे एक नऊ वर्षांनी एक होतोय, एक चार वर्षांनी एक होतोय.
हां, वीस. हां, हां. हां.
लोकांना वाटतं आपण रात्रीतून फेमस झालोय, पण खरंच हे आपण रात्रीतून फेमस होतो का?
हां. नाही. अ, ते वाक्य आहे प्रॅक्टिस मेक्स मॅन परफेक्ट, म्हणजे तसंच आहे काहीतरी का कोणत्याही गोष्टीला वेळ द्यावा लागतो, मग त्यानंतर हळूहळू अ, होत जातं नाही का. म्हणजे एडिटिंग असेल, आता हे दिसतंय, त्यामागं मेहनत असतीच.
बरोबर.
आता कोणताही क्रिएटर असो, पण त्यामागं त्याने अ, तेवढी मेहनत दिलेली असते. म्हणजे एडिटिंग असो किंवा ते व्हिडिओचं कॉन्टेंट असो, त्यानुसार ते हळूहळू बूम होत चालतं. आणि म्हणजे कोणतीही गोष्ट एका रात्रीत फेमस होत नाही किंवा पुढे येत नाही, त्यासाठी कष्ट असतात असं.
बरोबर, अगदी बरोबर, अगदी बरोबर.